पणजी आधीच्या काळापासून पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे kheer आणि kanole ही रेसिपी खूप सोपी, टेस्टी आणि दररोजच्या जेवणापेक्षा खूप वेगळी आणि चविष्ट असते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नागपंचमी स्पेशल डिश. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला खिरीसाठी दूध गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला मिक्स करून घेऊया पहिले. आणि थोडा थोडा पाणी घेऊन ह्याचं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचंय आपल्याला. थोडंसं वरून तेल टाकून मळून घेऊ. आपल्या इथे पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया. इथे मी तांदूळ घेतलेला आहे. आपण इथे कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकतो. जर तुम्हाला इंद्रायणी किंवा आंबे मोहर असा सुवासिक तांदूळ मिळाला तर एकदम उत्तमच. तर मी ह्या तांदळाला चांगलं स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये on off on off button करत जाडसर वाटून घ्यायचं आहे. जसा लापसीचा रवा असतो ना, त्या पद्धतीने आपण ह्याला वाटून घेतलेला आहे. बाकीची तयारी करता करता इथे आपलं दूध सुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण लगेच खीर बनवायला घेऊया. ह्याच्यात आपल्याला तूप घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बदाम टाकते मी आणि काजू. हे ड्रायफ्रुट्स आपल्याला हलकेसे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इकडे ड्रायफ्रुट्स वापरू शकता. हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडतात तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब सुद्धा करा. इथे ड्रायफ्रुट्स आपले चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता याच तुपामध्ये आपण जे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत ते परतून घ्यायचे आहेत.
खमंग असा सुवास येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. मस्त इथे तांदळाचा सुवास यायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा चव घालायचा आहे. हेही आपण हलकासा परतून घेणार आहोत. तुम्ही इथे ओल्या नारळाऐवजी सुक्या खोबऱ्याचा वापर सुद्धा करू शकता. सुका खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आणि त्याला पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी भिजत ठेवायचे आणि मग ते काप मिक्सर मधून फिरून घ्यायचे. इथे आपण खोबरं सुद्धा चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेच याच्यामध्ये गरम केलेलं दूध घालायचे आणि हे चांगलं तळापासून मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून तांदूळ जे आहेत ते तळाला चिटकले नाही पाहिजेत. इथे मी मीडियम फ्लेम केलेली आहे आणि मीडियम फ्लेम वरती दुधाला एक उकळ काढून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला केशर घालायची आहे. केशर ही पूर्णतः ऑप्शनल आहे. या स्टेजला जर केशर घातली तर दुधाबरोबर केशरही छान अशी दुधामध्ये मिक्स होईल आणि तिचा कलर आणि फ्लेवरही दुधामध्ये छान उतरेल. इथे दूध आपलं चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत आणि पिस्ता, इलायची पावडर हे घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान असं इथे दूध बघा उकळलं गेलेलं आहे आणि आपले तांदूळ जे आहेत ते पण चांगले शिजले गेलेले आहेत. तर सगळ्यात शेवटी आपल्याला इकडे साखर घालायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे दूध हलवत राहायचं आहे. तुम्हाला कितपत गोड हवंय त्यानुसार तुम्ही इथे साखरेचा वापर करा. साखर टाकल्यामुळे दूध परत थोडंसं पातळ होईल. तर आपल्याला हे उकळ आल्यानंतर अजून पाच मिनिटांसाठी दूध चांगलं उकळून घ्यायचं. इथे आपण खीर पाच मिनिटं चांगली उकळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे इथे खीरची. एवढीच घट्टसर आपल्याला पाहिजे आहे, कारण की याच्यापेक्षा जर आपण जास्त घट्ट केली तर ती थंड झाल्यावर अजून घट्ट होईल, म्हणून अशीच आपल्याला खीर ठेवायची आहे. तर इथे आपली खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण हिला बाउलमध्ये काढून घेऊया. ना तांदूळ भिजवण्याची झंझट ना भाजण्याची झंझट. ही खीर तुम्ही सणवार असो, फंक्शन असो किंवा पार्टी असो, झटपट तुम्ही बनवाल. इथे आपण दहा मिनिटांसाठी पीठ चांगलं भिजू दिलेलं होतं. आता ह्याला एकदा चांगलं मळून घेऊ. पुरीसाठी जेवढा गोळा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडा मोठा गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे.
इथे आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. इथे आपले सगळे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण kanole बनवायला घेऊ. इथे आपण एक एक गोळा घेऊन ह्याला लाटून घ्यायचा आहे. आपल्याला हे एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपल्याला आता तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे तेलाचा वापर करते आणि ह्याची अशी फोल्ड करायची. त्याच्यावरून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचंय आणि परत अजून एक फोल्ड करायची. या प्रकारे आपल्याला kanole तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे kanole बनून तयार झालेले आहेत. आता आपल्याला ह्यांना वाफून घ्यायचं आहे. आता हे kanole आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तर चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक kanole याच्यामध्ये रचून घ्यायचे. मी इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता. आता ही कानोल्याची चाळणी या भांड्यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला मीडियम फ्लेम वरती दहा मिनिटांसाठी वाफून घ्यायचे आहेत. इथे आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया. इथे आपले kanole बनून तयार झालेले आहेत. आता आपण ही चाळणी ह्याच्यातून काढून घेऊया. हे kanole आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. इथे आपले kanole खीर सोबत खाण्यासाठी तयार झालेले आहेत. इथे funke बनवण्यासाठी मी इथे एक कप चण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप मुगाची डाळ आणि पाव कप तुरीची डाळ. ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यात पाणी टाकून दोन ते तीन तासासाठी ह्या डाळी आपण भिजत ठेवून देऊया. इथे डाळ मी अगोदरपासूनच भिजत ठेवलेली होती, तर ही चांगली भिजलेली आहे. आता आपण ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेऊया. आता ही डाळ आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. एकाच वेळेस सगळी डाळ वाटली जाणार नाही म्हणून मी दोन बॅचेस मध्ये ही डाळ वाटून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचे, लसूण, हिरवी मिरची, कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण भांड्यामध्ये काढून घेऊया.
इथे आपण सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. आपल्याला अशी रवेदार डाळ वाटून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, हळद, चवीप्रमाणे मीठ. इथे आपण कोथिंबीरचे फुनके बनवतो आहोत, तर मी इथे एक वाटी फुल भरून कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण चांगला मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर कमी जास्त करू शकता. कोथिंबीरमुळे फुनक्यांना टेस्ट आणि स्वाद खूप छान येतो, तर तुम्ही जास्तीची कोथिंबीर घालून एकदा हे फुनके बनवूनच बघा. दोन मिनिटांसाठी हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये हवा जाईल आणि हे जे फुनके आहेत ते मस्त छान असे फुगतील, कारण की आपण ह्याच्यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर करत नाही आहोत. तर आपल्याला हे चांगलं असंच मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. ह्याला आपल्याला आता तेल लावून घ्यायचंय आणि पाण्याने हात ओला करून आपल्याला इथे funke बनवून घ्यायचे आहेत. अशा आकाराचे मी funke बनवून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये जेवढे बसले मी तेवढे याच्यामध्ये घेतलेले आहेत. बाकीचे आहेत ते दुसऱ्या बॅच मध्ये आपण करून घेऊया. इथे मी फुनक्यांसाठी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. आता ही जी फुनक्यांची गाळणी आहे ती आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ह्याला दहा मिनिटं मंद आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. इथे आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याचं झाकण उघडूया आणि सुरीने आपण हे चेक करून घ्यायचं आहे की हे शिजले की नाही. सुरी अशी क्लीन निघाली म्हणजे हे आपले funke इथे शिजलेले आहेत. ही गाळणी आपण ह्याच्यातून काढून घेऊ आणि funke थोडे थंड होऊ देऊ. इथे फुनक्यांची वाफ निघालेली आहे. हे बघा किती छान बनले आहेत इथे आपले funke. आता हे सगळे आपण डिश मध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा funke बनवून घेऊ. इथे आपले मस्त असे गरमागरम funke बनवून तयार झालेले आहेत. हे इतके टेस्टी लागतात ना, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट्स मध्ये कळवा की कसे वाटले तुम्हाला हे funke. इथे आपली नागपंचमीसाठी स्पेशल डिश बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये कळवा आणि त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.